नमस्कार. आता प्रियाने बाहेरून चायनीज मागवल्यामुळे सगळ्यांनाच राग आलेला असतो. आता पूर्णाआजी उठतात आणि प्रियाचं थोबाड रंगवतात आणि म्हणतात, अगं तू सायलीवर खोटे आरोप केलेस, पण तू कधी सायली बनूच शकत नाहीस. सायली ही सायली आहे. खरंच सायली खूप वेगळी आहे. अर्जुन म्हणतो, तसंच तिला घरातल्यांची काळजी आहे. ती प्रत्येकावर प्रेम करते, प्रत्येकाला हवं नको ते बघते आणि कधीही असे नियमभंग करत नाहीत. तू या घरात लग्न करून आल्यापासून नुसते नियमभंग करत आहेस, सगळ्यांना उलटसुलट बोलत आहेस. उपवास एक तुला जमत नाही, नाही जेवण करायला तुला जमत. तू प्रतिमा आणि रविराजची मुलगी नसतीस ना तर मी तुला कधीच सून करून घेतली नसते. कल्पना म्हणते, हो ना, बरोबर आहे पूर्णाआजी. अहो हिला नाही कोणते संस्कार, नाही हिला वागण्या बोलण्याची पद्धत. ही सायली आणि दोघीही एकाच आश्रमामध्ये वाढले, पण सायली बघा आणि ही बघा. मधुभाऊंनी दोघींवर समान संस्कार केले, पण हिने काहीच ते संस्कार घेतले नाही. सायली किती संस्कारी सालस मुलगी आहे. मला तर वाटतंय ना, प्रतिमा आणि रविराजची मुलगी सायलीच असली पाहिजे होती, तीच शोभते त्या दोघांना. तेव्हा आता प्रिया हादरते. प्रिया सगळ्यांना म्हणते, मला माफ करा, माझं चुकलं, खरंच माझं चुकलं, मला माफ करा. तेव्हा पूर्णाआजी म्हणतात, चुकलं नाहीस, तू गुन्हा केला आहेस, गुन्हा. तुला याची शिक्षा मिळालीच पाहिजे. आणि सायलीवर खोटा आळ घातलास, आत्ताच्या आत्ता सायलीची माफी माग. आणि पूर्णाआजी प्रियाला सायलीच्या पायाशी फेकतात. आता प्रिया ही सायलीची हात जोडून माफी मागते आणि पूर्णाआजी सायलीला मोठा मान देतात. ते बघून अस्मिताला सुद्धा राग येत असतो. अस्मिता प्रियाकडे रागाने बघते आणि मनात म्हणते, मूर्ख आहे ही मुलगी, हिचे सगळे प्लॅन फसतात. आता आपल्याला पूर्णाआजीने मोठा मान दिला म्हणून सायली खूपच खुश असते.
तेवढ्यात अर्जुन येतो आणि अर्जुन
विचारतो, काय झालं? तेव्हा सायली घडलेला प्रकार अर्जुनला सांगते. तेव्हा अर्जुन प्रियाला म्हणतो, काय गं प्रिया, तुला एवढी सुद्धा भूक अनावर होत नाही? अगं आज उपवास होता ना, उपवासासाठी खिचडी बनवली होती माझ्या बायकोने, ती खायची. तर तुला आज उपवासाच्या दिवशी चायनीज खायचं होतंस आणि माझ्या बायकोवर खोटा आळ घेतलास. अगं लाज नाही वाटत तुला असं वागताना?
अगं तुलाच चायनीज खायचं होतं आणि माझ्या बायकोवर खोटा आरोप करतेस. बघितलंस ना पूर्णाआजी, तुझी लाडकी धाकटी सून काय दिवे लावतेस हे बघ.
तेव्हा पूर्णाआजी प्रियाकडे बघून नाकतोंड मुरडतात. कल्पना म्हणते, जाऊ दे अश्विन, सोडून दे विषय, आज उपवासाचा दिवस आहे, घरात भांडणं नको. अर्जुन म्हणतो, मम्मा मी भांडणं करतोय? अगं जी करते ना तिला तू बोल. तुम्ही ना तिचे खूप लाड करून तिला डोक्यावर बसवून घेतली आहे, म्हणून ती असे मोठे मोठे कान करायला तयार होते. जर तिला पाठीशी घातलं नसत ना तर ती वेळीच सावरली गेली असती. पण नाही, तुम्हाला प्रत्येक वेळी सायलीलाच बोलायचं असतं. माझी बायको तुम्हाला चुकीची वाटते. कोणत्याही निकषापर्यंत न जाता सायलीला चुकीचं ठरवून तुम्ही मोकळे होता. पण आज स्वतःच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं ना या प्रियाने काय केलंय ते. तेव्हा आता पूर्णाआजी आणि कल्पना अर्जुनचं म्हणणं खाली मान घालून ऐकत असतात, कारण प्रिया आज चुकलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.